popti कशी बनवायची ती तुम्हाला दाखवतो आज स्टेप बाय स्टेप. तुम्ही पण लगे घरा बनवा. चला, तुम्हाला दाखवतो कशी popti बनवायची. पोपटीसाठी सगळ्यात पहिला की लागेल तो म्हणजे मडका. त्याच्यानंतर तुम्ही दवरी माणसं असेल तेवढी अंडी, परत शेंगा, परत या वालाच्या शेंगा शिजल्या का सांगा. हे बघ शेंगा, हे बेदा हरभरा प्लस चिकन, अजून काय रे? लिंबू ना popti बनवणारा माणूस
मनो भाऊ.
मॅरबेटी ते बोलतात रे, तुमचे घरी काय बोलतात माहिती नाही, आम्ही त्याला मॅरबेटी बोलतो, तर तुम्ही काय बोलता त्या बी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा? सगळ्या पहिले शेंगा धुवून घ्या. हे बघा, शेंगा, हरभरा ना, हा सगळ्या धुवून घ्या. पण पहिला चिकन मध्ये लिंबू निपळून जेव आपण.
तीन लिंबू टाकले.
हे बघा, यावरी शेंगा, यावरी अंडी.
हे तीन.
पहिले सगळ्यात पहिला आपण मसाला टाकू.
राजू तर बस.
राजूदा.
बस.
ए.
बस, आपण टाकलं ना बोलते.
अरे टाक बिंदास, होऊन तिकट का भरतात तेल टाक त्याच्यात.
<laughs> अजून हळद.
हळद.
चवीपुरती, चवीपुरती मीठ.
मीठ असते.
हे चवीपुरती मीठ.
ठेव तुझा.
तू ठेव रे. हा. हो जे, वाटोला करायला ना कोण आहे रे. चवीपुरती मीठ.
नाही नाही नाही, टाक बिंदास काही.
नाही जे बरोबर आहे, खार लागतो, ठेव.
हे बी टाक.
सगळं मिक्स करून घ्या. त्याच्यात अजून अद्रकची पेस्ट.
टाक ना, टाक ना.
टाक.
टाक ना तू, टाक. तिखट नाही, तिखट नाही.
टाक, होऊन जाऊन दे उपाला.
तिखट नाही. थांब, सुरेश खालो.
टाक.
टाक.
सगळ्यात पहिला मॅरबेटी टाकली, त्याच्यानंतर शिंगा.
आपण अलिबागला तर काय सांगतो ते बांबरू बांबरू बोलते ना, कालून झाल्यावर नाही भेटणार बोलते, माहिती आहे तुला?
शिंगा. हा.
ये ये बरोबर.
काय बघ ना, थांब एक मिनिट हा, एक मिनिट. यो ओवा.
काय रे?
ओवा ते ना बघ.
चिकन टाक लगेच. काय, थांब ना.
नमक मोठावाला पण यो नमक खपल आहे.
अरे नीट पूस ना तो, नीट पूस ना. देस मा पक्या. ते बघा, खऱ्यांचा मीठ म्हणजे काय, बघा रास त्या आणली कवरा घाला आणि कारू आहे.
आता टाक.
हा, हे बघ असा.
ना, हा, ते बाबा.
अजून आवरा चिकन बाकी आहे, अजून आवरा शेंगा बाकी आहे, अख्खा मटा भराचा बाकी आहे अजून. हा, हे बघा, अंडी आपण मस्त रचू.
22 जणांची 22.
22 जणांची 22 अंडी क? किती?
कढी कढी दवून देईन ना मी.
अरे कढई बारकी आहे, तो मोठी लागते तर पाटील केटरस संपर्क.
अरे मोठी नाही आहे, आवरी भजेल.
हा तवरी असेल हा, मग तवरी आहे ना.
आवरी भजेल ती धर ना.
आणि ते जे ना मग थांब ना एक मिनिट.
उरचा बोंबील जास्त नाही बोंबील.
केला तर नाच नको करायचं.
1 किलो.
एक दोन एक 1.5 किलो.
ऑइल फ्राय करा दिले चिकन.
परत शिंगा टाक.
ऑइल फ्राय करा चिकन नाही एक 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 पीस नाही येणार त्या.
नाही हो. येतील ना. अरे ओय,
हे बघ
तर अंडी अशी आहे ती स्टॉक.
सुरमई गोटी फ्राय.
सिनेमा आहे का?
सुरमई हो.
अख्खी टाकील एक.
अरे पापलेट 2 किलो म्हणजे तवा फ्राय पण करू.
आणि टाकली पाठव आमच्याकडे.
हे बघा परत वर्षा मीठ.
व्हाईट ड्रग्स.
आता परत चिकन घे.
यो कोणी ओलान पेट्रोल टाकते.
परत एकदा चिकनचा मारा करू आपण पानान ठेवून.
हा बोल.
आईन टाका नाही नाही.
अरे तो
परत ते चिकन टाकू.
ए राजू,
हा
ए सोनू,
तो माझा एकदम
ए राजू,
या ना जरा.
कवरा गोंगाट घेतले रे यावी.
मटन मॅरिनेट करताना वाईन टाकायला वाईन टाकायला
हा एम टाक ना चिकन मध्ये.
यो चिकन.
सांगतो तू नाही ना.
परत त्याच्या वरती आपण एक
लावून नाही ते होणार, फॉईल पेपर घुसवा लागेल.
हे टाक ना, हे वाईन कोणचं ना, हे वाईन टाक ना याच्यात.
केलीचा पान टाकू.
एम बी करायचं, एम बी करायचं, ए एम बी
आई हो बोलते बघ राजू.
हे बघा,
करायचं म्हणत होता.
हा मग नसेल करतो माझ्याकडे आणा, मी करतो ना खाता.
चिकन ठेवा तो नाही नवीन नुसता बोललो तुला बघ.
हे बघा परत
मी
जेवायला बघ ना आता बनवले.
मॅरबेटी टाकू ते ना आपण.
अरे तसंच आणि बनवलं तर वादच नाही त्याला.
एक नंबर हा.
एक नंबर रे यो पोपटीवाला कंचा माणूस आहे.
म्हणून आपला जर गेलं तर वरती होणार नाही.
घेतला जातील.
ऑर्डरही घेतल्या जातील. संपर्क आतिश दादा पाटील, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता.
तुम्ही स्क्रीनवर बघू शकताल कॉन्टॅक्ट.
2000 रुपये अंडी.
2 रुपयाची हंडी, <laughs> 2000ची हंडी.
2 रुपये, 2000 रुपये अंडा.
तर अंडी नाही कडकली.
त्याच्यानं तुम्हाला मटका पण दिला जाईल, चिकन पण दिला जाईल.
अरे मग टाकले ना.
तुमचा तुम्ही ठेवा.
तो मार्ग नाही बोलावलं
मटका.
भरायचा आहे ना.
हे बघा ओवा, खऱ्यांचा मीठ, अजून परत शिंगा,
चार माझी एक एक सिंगल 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 पुऱ्या पुऱ्या. ए अंजा तुम्ही जय.
जा ना.
वालाच्या शिंगा शिजल्या का सांगा.
ए शिंगर शिंगर
ते उखरलं बी ना, खाले बी आहे, पत्त्या
शेंगरे तेल
हे टाका.
बी नाही.
गेले करू नको, बार दिला ना अंडा पोरला.
इसवी सन साली ना जेव्हा तू पैदा नव्हता होला तेव्हा. हे बघा शेवटचा थर आपण जास्त मॅरबेटी लावू.
यशस्वीपणे लावण्यात आलेला आहे.
यशस्वीरित्या पूर्ण तुम्ही बघू शकता ना. परत एकदा शेंगा. अशा प्रकारे आपली पोपटी भरून
नाही, आज 5 वाजेपर्यंत आहे ना सकाळचे.
झालेली आहे.
ते मावला का आणले गाडीचा तुम्ही?
आता लास्ट स्टेप.
काय वाजत तू येणार नाही
हा ते अंडी
नाही नाही होणार नाही ते.
आता पाटील ना.
सांगते ना, वरती मार्केट टाकून डायरेक्ट पॅक करून टाक.
चला Okay done. आता वरती पान टेकते का?
पोरे आलो गावांचा घराच्या बाहेर
एक शेवटचा पान.
असे दोन तीन सगळे तेल सोडला तर एक नंबर काम होतं यार. डायरेक्ट तेल असं ना असा राऊंड बाय राऊंड थोडासा सोडला.
हे बघा, हा हे बघा शेवटचा पान.
मला आबीला फोन करत याच्या घरात कोण आहे तन्मयच्या घरात?
अशा प्रकारे आपला एक मटका रेडी झालेला.
दोन्ही गेल्या.
कोण नाही घरात?
हे बघा पोपटी म्हणले आता उभेला कर उभेला. पोपटी कायम चपटीवर वाटतं. आवरी आग लावली आता. एक नंबर आग लावली हा पोपटीला. लवकरच पोपटीची चपटी बनेल.
ओढला बघ हे.
काय बोलणार तो?
popti popti. एक मोठा मडका बाकी आहे, एक छोटा बघू आपण ट्राय करून काढू. हे बघा, बीजी एक मोठे मडक्याची आपली पोपटी तयार होलेली आहे. रेडी पोझिशन कमीत कमी एक तास तरी लागतेच. जे टाक टाक.
हे अंडी का रे?
popti popti.
हे थांब.
तरी बरीच थंडी. कल्पेश पाटीलचा लेट आगमन पण शेट आगमन.
की यो जे यसू यसू.
कशी वाटली पोपटीची रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही पण घरी बनवा. धन्यवाद.